नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खऱ्या लोकसेवकास न्याय मिळेल काय? पूर्वी राजकारण असो की समाजकारण, क्रांतिकारी विचारसरणीचे पुरस्कर्ते होते. स्वातंत्र्यानंतरही राजकारणात आक्रमकता ही विकास कामे करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची समजली जायची. वर्षानुवर्षे अनेक लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी आपल्या आक्रमक शैलीने प्रशासनावर आपली पकड मजबूत केली. अशी एक नाही, अनेक उदाहरणं देता येईल. गेली साठ वर्षापेक्षा अधिक काळ विरोधात राहूनही सत्ताधाऱ्यांना घाम फोडण्याचे कामसुद्धा आक्रमक विचारसरणीच्या नेत्यांनी केले असल्याचे आपण बघतो आहोत. मात्र आता आक्रमकता म्हणा किंवा क्रांतिकारी विचाराला मुठमाती देऊन राजकारण्यांना कामे करावी लागत आहे. अशातच काही महाभाग असे आहेत की जे मुळातच आक्रमक स्वभावाचे धनी असल्याने त्यांचा स्वाभिमान त्यांना समाजकारण, राजकारण करण्यापासून रोखू शकत नाही. मात्र उद्देश जरी समाजोपयोगी असला तरी सध्या प्रशासनातील अधिकारी कर्मचारी त्याकडे वाकड्या नजरेने बघून कारवाईचा बडगा उचलत असतील तर मग राजकारणात कोणाची आणि कशाची आवश्यकता आहे हा प्रश्न उपस्थित आहे. आता हेच बघा ना, लोकेश भेंडारकर हे विरली बुद्रुक येथील रहिवासी असून ते गेल्या पंधरा वर्षापासून विविध राजकीय पदांवर कार्यरत आहेत. सन दोन हजार बारा ते दोन हजार सतरा ते विरली बुद्रुक येथील उपसरपंच, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत सरपंच, त्यानंतर दोन हजार बावीसपासून आता ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य म्हणून कार्यरत आहेत. शिवाय Lakhandur तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. उच्च शिक्षित लोकेश भेंडारकर हे पेशाने शिक्षक असून राजकारणाचे गाडे अभ्यासक आहेत. मुळात आक्रमक स्वभावाचे असल्याने लोकहितासाठी त्याचा वापर करताना काहींना अडचणीचे वाटत असेल, मात्र जनहितासाठी आक्रमक असणे यात काही गैर आहे असे वाटत नाही. आता हेच बघा, एका दलित महिलेची कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करताना हलगर्जीपणा झाल्याचा आरोप करून मृत्यूपश्चात त्या मृत महिलेचा परिवाराला न्याय मिळावा म्हणून मृतक महिलेचे कुटुंब, नातलग आणि सर्व पक्षीय नेते कार्यकर्त्यांनी भर चौकात मृतदेह ठेवून न्यायाची मागणी केली. यात लोकेश भेंडारकर यांनी खासदार तसेच अन्य कार्यकर्त्यांसह सहभाग घेतला. Lakhandur पोलिसांनी चोख सुरक्षा ठेवली होती. प्रकरणावर तोडगा काढण्यात आले. मात्र रास्ता रोको केला म्हणून केवळ लोकेश भेंडारकर यांच्यासह अन्य चार लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. स्वतः सदस्य असलेल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला आपल्या वॉर्डातील इसमाच्या कामाबद्दल विचारले असता त्या ग्रामसेवकांनी पोलिसात शिवीगाळी आणि मारपीट करण्याची धमकी दिली म्हणून तक्रार केली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केला. लोकप्रतिनिधीकडून जर आक्रमकतेने विचारणा होत असेल तर त्याच्या चुकीचा अर्थ काढून सरळ पोलीस कारवाईचा बडगा उगारला जात असेल तर हे योग्य आहे काय, हा सुद्धा विचार करणे आता गरजेचे आहे. याचाच अर्थ असा की सध्याची दिल्लीपासून गल्लीपर्यंत जी सध्या राजकीय स्थिती आहे त्यावरून आक्रमकता आता गुंडाळून ठेवून केवळ मान खाली टाकून कर्मचाऱ्यांच्या पुढे नतमस्तक होऊन कामे करावे काय असा संभ्रम निर्माण झाला आहे.
अशात खऱ्या समाजसेवक आणि लोकसेवकाला न्याय मिळेल काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
सन्माननीय पोलीस अधिकाऱ्यांनी आज माझ्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. मी दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीसला विरली बुद्रुक इथे मृत मेघा बनारसे यांच्या वरती झालेले जे चुकीचे शस्त्रक्रिया आहे त्याच्या संबंधानं कुटुंबियांच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने जे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं, त्या आंदोलनामध्ये आपल्या क्षेत्राचे सन्माननीय खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेसुद्धा होते. विरली बुद्रुक येथील सन्माननीय नागरिक, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिकसुद्धा होते. आणि त्यानंतर ते आंदोलन आम्ही केलं. त्या आंदोलनामध्ये आम्ही आमच्या मागण्या शासनासमोर ती मांडल्या आणि शासनाने ते आमच्या मागण्या पूर्णही केल्या, माग मागण्या मान्य केल्या. परंतु त्यानंतर ती घटना झाल्यानंतर पाच दिवसानंतर फक्त पाच लोकांवरती हेतू पुरस्पर आमच्यावरती कायद्याने गुन्हा नोंदविण्यात आला. त्या आंदोलनामध्ये आम्ही फक्त पाच लोक होतो का, हा प्रश्न निर्माण होतो. त्या ठिकाणी त्या आंदोलनाचे फोटो उपस्थित आहेत, त्या अधिकाऱ्यांनाही माहीत आहेत, त्याच्या व्हिडिओसुद्धा माहीत आहेत. त्या आंदोलनामध्ये आमच्यासह खासदार साहेब होते, विरली बुद्रुक येथील सर्वसामान्य लोक होते. आम्ही जो आंदोलन केला तो सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी आंदोलन केला आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका घेऊन ते जर आंदोलन केलं असेल आम्ही लोकप्रतिनिधीमधून, तर आमचं तिथं काही चुकलेलं नाही. त्यानंतर सुद्धा फक्त हेतू पुरस्पर पाच लोकांवरती जर हे गुन्हे दाखल होत असतील तर शासनाला माझा प्रश्न आहे की शासनाने त्या फुटेज चेक कराव्या, त्याचे फोटो चेक करावे, त्याच्यामध्ये किती लोक उपस्थित होते, मग त्या सर्व लोकांवरती गुन्हे का दाखल केलं नाही? आम्हा फक्त काँग्रेसचे आम्ही आहोत आणि आमच्यावरतीच पाच लोकांवरती हेतू पुरस्पर गुन्हे नोंद करण्याचा त्यांचा काय हेतू आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. आणि जनतेच्या हितासाठी मी लोकेश भेंडारकर याला जर जनतेच्या हितासाठी पन्नास गुन्हे जरी दाखल झाले माझ्यावरती तरी जनतेची लढाई हा लोकेश भेंडारकर लढत राहील. कितीही गुन्हे तुम्ही दाखल करा, परंतु जनतेच्या लढाईमध्ये हा लोकेश भेंडारकर कधीच मागे येणार नाही, एवढा आपल्या सर्वांना सांगतोय. याच्यापूर्वी माझ्यावरती संजय गहाणे या ग्रामसेवकाने चुकीचे आरोप करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या वार्डातील सर्वसामान्य माणसाच्या कामासाठी त्या माणसाला फोन केला होता आणि त्या फोनवरती त्या माणसाने चुकीचं मला बोलून, अर्वाच्य भाषेत शिव्या देऊन मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. तीही भूमिका घेऊन मी आपणा सर्वांना सांगतो आहे की त्याच्यावरतीही गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. आणि मी जर चूक केली असेल, सर्वसामान्य माणसाला भारतीय संविधानाने मला दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार वापरण्याचा जर मला अधिकार नसेल तर हा भारतीय संविधानाचा या ठिकाणी भंग आहे, एवढं मी आपणा सर्वांना सांगतोय. आज त्या कुटुंबातली स्त्री मरण पावलेली आहे, तिचे छोटे छोटे बालकं आहेत आणि त्या बालकांचं हेडसांड व्हायला नको, शासनाने तिची जबाबदारी घ्यावी. या भूमिकेसाठी जर मी आंदोलन केलो असेल आणि तो जर गुन्हा असेल, गोरगरिबांच्या प्रश्नासाठी जर लढणे हा जर जनप्रतिनिधीचा जर गुन्हा असेल तर असे अनेक गुन्हे माझ्यावरती लावण्यात यावेत आणि मी कधीही त्यासाठी तयार आहे. आपल्या सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.